कसं आहे माहितीये का करण्या, लय कष्ट नाही करायचे. लय कष्ट करून करून काय वर घेऊन जाणार आहे का? त्यामुळे ना लोड अजिबात घ्यायचा नाही. अरे कष्ट कवर करायचे. हे बघ, निवांत आपली लाईफ जगायची, त्यामुळे सोडून द्यायचं, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. हा, मी तर तसं तेच ठरवलंय बा, लय टेन्शन नाही घ्यायचं. तर थोडाफार मित्रांना पण टाइम द्यायचा. अरे तेवढ्याच मनाचा विरंगुळा होतो, बाकी दुसरं काय तवा, एवढ्याच सोबत येणार आहे आपल्या, दुसरं काय नसतं. करण्या, काय रे, काय झालं? त्या हाताला रक्त कसलं एवढं?
काय नाही, कसलं नाही. बरं तुम्ही बसा इथं, मी आलोच घरी जाऊन.
ए अरे काय झालं करण्या? करण्या,
सरपंच आज लय त्रास होते मला.
काय रे बाळा, तू गोळ्या औषधं घेतली होती का?
आज गोळ्या खायचं विसरलो मी.
अरे बाळा, तुला किती वेळा सांगितलंय, जेवण झाले की सकाळ दुपार संध्याकाळ वेळच्या वेळेला गोळ्या औषधं घेत जा. हा, दोन कामं कमी होऊ दे आपली, पण वेळच्या वेळेला औषध पाणी करीत जा. आता आहे ना औषधं घे आणि आराम कर.
चालतंय. हा हा.
हा, तोवर मी गावात जाऊन येतो.
सरपंच, ओ सरपंच, थांबा की.
काय रे गोळ्या,
काय झालं आपल्या करण्याला?
करण्याला कुठं काय झालंय तेव्हा?
हा,
काहीच नाही.
कसल्या गोळ्या औषध चालू आहेत त्याला?
अरे वातावरण बघ कसं झालंय, त्याला एक नॉर्मल खोकला आहे, त्याच्या गोळ्या खातोय तो.
सरपंच, नॉर्मल खोकला नाही तो. मगाशी करण्यानं आम्ही बसलो होतो ना, तेव्हा पण तो माझ्या देखत खोकला. तर जेव्हा खोकला ना, तर त्याच्या नाका तोंडातून रक्त आलं होतं, त्याच्या हाताला सगळं रक्त लागलं होतं, मी बघितलं.
अरे लागला असेल कुठेतरी, खर्चटला असेल त्याला.
सरपंच तुम्ही खरं खरं सांगा बरं का काय झाले ते.
अरे काहीच नाही गोळ्या.
सरपंच तुम्हाला माझी शपथ आहे, मी सगळं ऐकलंय, काय झालंय ते सांगा लवकर.
ऐकलंय का तू?
हा.
आता गोळ्या, तू ये ना शपथ देऊन मला लय मोठ्या धर्मसंकटात टाकले रे. तसं करण्याने सांगितलं होतं गावात कुणाला सांगू नका, पण आता तू शपथच दिली म्हणल्या होता सांगावं लागेल. अरे आपल्या करण्याला आहे ना एक गंभीर आजार झालाय रे, पण काळजी करू नको, त्याची आहे ना मोठ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. ऑपरेशनसाठी लय मोठा खर्च आहे रे, आणि पैशाची महिना जुळवाजुळव चालू आहे. डॉक्टरने सांगितलं 6 महिन्यात जर ऑपरेशन नाही झालं ना तर करण्या आपल्यात नसन रे. ऐक ना, काळजी नको करू तू, तू रडू नको. ऐक, मी आहे ना पैशाचा बंदोबस्त करतोय, पैशाची तयारी चालू आहे माझी जमावाजमी सगळी.
सरपंच, डॉक्टरांनी खर्च किती सांगितलं?
हा, डॉक्टरांनी खर्च अरे जवळजवळ सगळा टोटल 86 लाख रुपये सांगितलंय. ऐक ना, ए.
ओ अहो काय झालं? ओ अहो का रडताय तुम्ही? उठा असे, सांगा मला काय झालं ते.
बायको, आपला करण्या
हा काय झालं?
त्याला एक गंभीर आजार आहे.
काय गंभीर आजार? मला नीट समजून सांगा तुम्ही काय घडले.
अगं त्याला एक जीव घेणा आजार झालाय आणि डॉक्टरनी सांगितलंय 6 महिन्यात जर करण्याचं ऑपरेशन नाही झालं तर ते आपल्यात नसन.
काय?
आणि ऑपरेशनचा खर्च डॉक्टरनी 86 लाख रुपये सांगितलाय.
86 लाख? एवढे पैसे कोण भरणार एवढे 86 लाख? सरपंच काही बोलले का?
सरपंच म्हणले माझ्याकडे तर एवढे पैसे नाही, पण माझी पैशाची जुळवाजुळव चालू आहे. बायको, मला माझा करण्या पाहिजे, माझा मित्र पाहिजे मला, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय.
हा. हो अहो तुम्ही असं खचून जाऊ नका. तुम्हीच असं खचले तर भाऊजींना कसा धीर द्यायचा आपण? रडू बिडू नका तुम्ही. आपण ना ह्याच्यावर काही ना काहीतरी मार्ग नक्की काढू बघा. चला तुम्ही माझ्यासोबत चला, या. सरपंच करताय तशी पैशांची जुळवाजुळव, पण आता एवढी मोठी रक्कम जमा करायची म्हणल्यावर मला काय वाटतं आपण पण थोडाफार हातभार लावलाच पाहिजे. तर आमच्या 4 एकर पैकी ना आम्ही 2 एकर विकून जेवढे काही पैसे येतील ना तेवढे देणारे ऑपरेशनसाठी कमीत कमी 20 लाख रुपये तरी येतीलच बघा. 2 एकर आम्हाला लागेल ना घरी खायला, त्याच्यावरच चालणार आमचं पोटपाणी.
मग माझ्याकडे आहे ना 20 गुंठ्याचं खाचर आहे, करण्यासाठी 10 गुंठे विकून टाकू आपण.
ए बंड्या नको नको, तुझं त्याच्यावरच पोटपाणी आहे, त्याच्यावरच जगतो तू. ते विकलं म्हणल्यावर तू काय करशील? ते काय करू नको, तू फक्त आमच्या सोबत राहा, तेच लय मोठं झालं.
मी काय करतो, माझ्या एक एकर इकितो आणि ट्रॅक्टर आहे तो पण विकून टाकीतो. कसं आहे, माणूस गेला तर परत येत नाही, ह्या वस्तू येत त्या परत आणता येत्या ना आज ना उद्या.
नको तू पण काही विकू बिकू नको ते. तू एवढं कर, तुझा जो ट्रॅक्टरचा धंदा आहे ना तो अजून वाढव, त्याच्यातून जे काही पैसे येतील ना ते इकडे ऑपरेशनसाठी मदती म्हणून दे.
दुसऱ्या thank you यार, तू एवढं सगळं करतोय माझ्या मित्रासाठी.
तुझा नाही तो माझा पण मित्र आहे राव गोळ्या, असं काय बोलतो तू?
आणि अजून एक काम करतो मी, करण्याला आहे ना म्हणजे खुश ठेवायचं काम करतो.
हा अरे वा भारी.
मी काय म्हणते, आता यांनी माझ्या नावावरती FD केलेली आहे, 5 लाखाची FD आहे. मग करण्यासाठी मी पण ती FD मोडते आणि ते पैसे सगळे देते.
तुम्ही सगळे एवढे पैसे देताय, मग मी तरी का मागं राहू?
करण्या ठीक आहे, माझ्या विरोधी पक्षातला माणूस आहे, पण माणुसकीच्या नात्याने मी स्वतः वैयक्तिक 10 लाख रुपये त्याच्या उपचारासाठी देतो.
बापरे पिंटू शेट, लय मोठी मदत झाली बघा ही.
खरंच.
कसं आहे माहिती आहे का मंदा, माणुसकी एका साईडला आणि राजकारण एका साईडला.
खरंय.
पिंटू शेट आणि भावकी, बरं वाटलंय ऐकून. तुम्ही संकटाच्या काळात माझ्या मित्राच्या मागे उभा राहताय.
अरे तो गोळ्या ऐक, करण्या आपल्या गावातलाच माणूस आहे
खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you यार.
मग
आणि अशा संकटाच्या काळात गावातील लोकच सोबत येतात.
मग
गावातला माणूस नाही तर चांगला मित्र पण आहे आमचा.
हा
अरे तो आमचा पण कुणी ना कुणी आहेच ना.
मग
मग
तुम्ही रडू नका, शांत व्हा. मी काय म्हणते, आता आपले बऱ्यापैकी पैसे जमा होत आहे, आपण सरपंचाकडे जाऊ आणि त्यांना विचारू की अजून किती पैसे लागतील, म्हणजे तशी जुळवाजुळव करता येईल ना परत.
हा
हा
हा बरोबर आहे. ते एक नियोजन समजन आपल्याला कसं करायचं ते.
हा चला मग.
चालतंय, चल.
चला जाऊ लगेच.
चला.
आतापर्यंत माझ्याकडे आहे ना 40 लाख रुपये जमा झालेत आणि आपल्याला जवळजवळ अजून आहे ना जवळजवळ 46 लाख रुपये कमी आहेत ऑपरेशनसाठी.
सरपंच, आमचा वावर विकून ना आम्ही 20 लाखापर्यंत मदत करतो बघा.
मी पण 10 लाखाची मदत करतो.
आणि मी पण 5 लाखाची मदत करते.
म्हणजे 20 आणि 10 30 आणि 5 35 तर झाले.
35.
35 म्हणजे 40 आणि 35 75 लाख झाले.
हा
तरी पण आपल्याला 11 लाख कमी पडते त्याचे.
11. आता कसं?
आता 11 लाख कमी पडतात तर 11 लाखासाठी मी वावर गहाण ठेवतो.
सरपंच, तुमचा वावर नका गहाण ठेवू. ऑपरेशन पर्यंत जेवढी बावकीकडून आमच्याकडून मदत होईल ना तेवढी आम्ही करतो.
म्हणून तुषार तुमचं राहून द्या, उलट तुम्ही तुमचे पैसे तुमच्यासाठी वापरा आणि त्याच्यातून काय वाचले तर द्या, वाटल्यास तर मी अजून काही टाकतो.
आणि मी पण कसं म्हणते सरपंच, जर आपण डॉक्टरांशी बोललो, त्यांनी आपल्याला जर थोडी साईड पण दिली तर मग आपली तेवढीच मदत होईल. आपण सगळे मिळून पैसे जुळून अजून मग त्यांची जर साईड भेटली 11 लाखाला तर सगळे मिळून जुळू पैसे अजून.
नाही तसं डॉक्टरांशी जर बोललो ना तर कमी होतातच पैसे, मग
बरोबर आहे.
हा
ते तर आपण करणारच आहे.
बर.
सरपंच, तुम्ही काय पण करा राव, पण माझ्या मित्राला वाचवा राव.
चालतंय, तू काय टेन्शन घेऊ नको. चालतंय, चला येऊ का?
बर सरपंच, आता घरी जाताच आहे तर करण्याला इकडे पाठवून द्या.
हा चालतंय, पाठवून देतो.
हा हा, तेवढंच त्याला जरा आनंद देता येईल आपल्याला.
हा पण त्याच्या समोर दाखवू नका असं.
नाही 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 नाही,
ओ तुम्हाला सांगते स्पेशली, भाऊजींसमोर अजिबात रडायचं नाही.
हा
गोळ्या
अजिबात सगळ्यांनी एकदम काहीच झालं नाही असं रिॲक्ट करायचं.
आपल्याला हा एकदम हसून खेळून.
मी नाही रडणार.
काहीच नाही माहिती आहे.
डोळे पुसा,
गोळ्या रडू नको अजिबात तू, हा. ए अरे असे उदास नका ना बसू, चेहऱ्यावर थोडी स्माइल करा, काहीतरी जोक बिक मारा, धिंगाणा घाला काहीतरी, तो करणं येईन ना.
हा बरोबर बरोबर.
उदास नका.
करण्याला करण्याला
ए हसा हसा हसा.
<laughs> एक नंबर भावकी. हा
राहायला लयच हसत राव तुम्ही, काय झालं?
अरे ते बंड्यानी जोक मारला.
करण्या, तुला तर माहितीये ते बांड्याला पानसट जोक मारित आहे.
हा
जोक आपला
नाही, पण हा चांगला होता बर का.
भारी होता.
ऐकायचं का तुला?
ऐकव ना आता.
ऐका नीट या.
हा.
एक होती म्हातारी आणि ती लहानपणीच मिली.
हा. अरे बांड्या, मग ती लहानपणी मिली आधी ती म्हातारी नसती झाली.
वाईट आहे करणार तुझा.
अरे मग ते जोक आहे ना.
बरं करण्या, अरे तुझ्या आवडीचे गुलाबजामुन तुला आवडतात ना?
काय? अयो हा ना,
खास तुमच्यासाठी आणलेत भाऊजी.
हा.
माझ्यासाठी?
हा.
अरे तुम्ही खाल्लं का पण?
अरे
नाही,
तू खा ना, तू खा.
तुम्ही
तू खा, तू खा.
का का
खा, तुम्ही खा.
खा तू.
तुझ्यासाठी आणलेत का?
आपण तुम्ही खाल्लं का नाही?
अहो तुम्ही खा तर.
हा.
तुला आवडतात ना, तू खा.
करण्या खास तुझ्यासाठी आणले, तू खा रे.
खाऊ का मग?
हा.
खा खा.
करण्या, आ, गा, गा, गा. ओय, करण्या, तुझे गुलाबजामुन खाऊन झाले ना तर आपण पोवायला जाऊ. तुला पोवायला जायला आवडत आहे ना?
हा लय आवडत.
ए वरून उड्या टाकू ग मुटके.
बरं जाऊ ना मग.
हा.
आणि पोहून झालं ना आपण मस्तपैकी स्पेशल मिसळ खायला जाऊ.
हा. आईला फोन आला, लय भूक लागते जाम. मग जाऊ ना मी पण खायला.
हा, तुम्ही एवढं सगळं प्लॅनिंग करताय तर उद्याचा चहा माझ्याकडून.
हा.
हा?
अरे जमलं ना.
बरं उद्याचा चहा जर तुमच्याकडून, मग करण्या आज संध्याकाळी ना मंदीच्या घरी आमच्या दोघींच्या हातची मासवडी तुला फिक्स.
वा.
मासवडी
हा
हा
आयला जमलाच, बेतच लय भारी लागा आज.
मी काय म्हणते, सगळेच या, मस्त जमून
हा.
हा
जेवण करू
हा.
सगळेच या.
रात्रीचे.
हा
आणि करण्या उद्या दुपारचं जेवण हॉटेलवर माझ्यासोबत.
जमतंय.
हा मस्त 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 प्लॅनिंग
एक नंबर.
हा.
झाला आहे का नाही?
माझ्यासाठी करताय ना सगळं? तुम्हाला कळलंय ना मला काय झालंय ते?
करण्या आम्ही तुला कुठं जाऊ नाही देणार आम्हाला सोडून.
मला पण नाही जायचं तुम्हाला सोडून कुठं.
करण्या यम जरी आला ना तरी आम्ही त्याच्या दारातून ओढून आणू तुला.